तुम्ही आणलं कशाच्या उद्देशाने होतं ते?
हो, विकत आणलं, रेससाठी आणलेलं.
रेससाठी.
केवढं आणलं होतं ते? त्याचं काही रेसचं बॅकग्राऊंड आहे का त्याला, म्हणजे धावण्याचं काही, त्याच्या आईचं वडिलांचं, म्हणजे असं ते ब्रीड वगैरे असं काही नाही,
नाही नाही, फील्ड वाईज काय दावणीमधून आणलं होतं.
डाऊन.
फक्त असंच आणलं
हो, मारायचं नाही तर असं. तर याच्यावरती कलर आणि जास्त चारा खात नव्हता नाही का, तर आता हो त्याच्यापेक्षा आता थोडं जास्त चांगल्या प्रकारे चारा खायला लागला.
पहिला. हां,
महिन्यात एक बादली संपली, आता महिन्यातच दुसरी चालू केली.
दुसरी काय
तो आधी पूर्ण चीप होता, आता चालते चित्त म्हणजे बारीक होता.
चीप म्हणजे कसा
बारीक होता अंगामध्ये.
असं एकदम चपुटी झाला जरा.
हा हा
बर, आता अंग आलंय,
हा अंग आलं.
मस्त राहिलं.
मग आता उतरायचं रेसला.
हा हा
हो, उतरव आता 1-1.5 महिन्यानंतरच उतरव आणखी म्हणजे.
अच्छा बर, तिचं कंबर झालं.
हो
हा.
सारा लवलाय मुंबई ठाणा मला अटक केलाय पुन्हा. सारा लवलाय मुंबई ठाणा मला अटक केलाय पुन्हा.
हे केस आहेत ना खांदे, हा ढवळ असा पूर्ण संपूर्ण होता.
हे समोर समोर. हा हा, म्हणजे फिक्का होता पूर्ण, पांढरा फटक.
हा पूर्ण हा.
हा
आणि मग हा कलर तसा होता, पण आता लाल पडला एवढे म्हणजे.
बर, अच्छा, म्हणजे कलर आला आता,
हा, 15 दिवसापासून लगेच लाल होत गेला.
नुसतं लगेच बदलच पडून गेला.
हा.
दोन्ही पण जनावरांना त्या बी त्या बैलाला बी, म्हणजे दोघांची जुडी असती का?
हो, दोघांची जोडी असते.
हा.
अच्छा, म्हणजे जुडी घरचीच.
हो, घरची.
नमस्कार,
नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव पत्ता सांगा इथला.
हो. माझे नाव राजेंद्र पांडुरंग चौधरी, राहणार दगड पिंपरी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
ओके. आता हे हा जो आता बैल म्हणायचा, गोरा म्हणायचा?
गोरा.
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 गोरा म्हणायचा.
हो, आदत आहे आणखी.
आदत आहे.
अच्छा, दात नाही अजून आले.
हो. नाही.
बर, आणि किती दिवस वय त्याचं?
आता 2 वर्ष.
2 वर्ष. तुमच्या घरचा आहे की बाहेरून आणलाय?
बाहेरून आणलं आहे.
अच्छा, काय वय होतं त्यावेळेस आणला तेव्हा?
तेव्हा तो 1 वर्षाचा आहे.
आता 1 वर्ष झाले आणून.
हो.
ओके.
आम्हाला इथपर्यंत बोलवलंय, काय मला थोडीशी माहिती सांगा ना त्याची काय.
बोलवायचं कारण असं की आम्ही ना तुमचं म्हणजे जोपळे सरांनी सांगितलं की तुम्ही मिल्क चार्जर वापरून बघा, तुमच्या म्हणजे ज्या खोंड वासरू आहे ना त्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट येईल.
बर. हां. बर, मग तुम्ही आणलं कशाच्या उद्देशाने होतं ते?
तर हो, विकत आणलं, रेससाठी आणलेलं.
रेससाठी.
केवढं आणलं होतं ते?
ते 35,000ला आणलं होतं.
बर, म्हणजे रेससाठी.
हो हो.
बर, त्याचं काही रेसचं बॅकग्राऊंड आहे त्याला, म्हणजे धावण्याचं काही, त्याच्या आईचं वडिलांचं, म्हणजे असं ते ब्रीड वगैरे असं काही नाही, फक्त असंच आणलं गोठ्यामधून, आवडलं म्हणून आणलं.
नाही नाही, फील्ड वाईज काय दावणीमधून आणलं होतं. हो, असंच आणलं. हो, आवडलं म्हणून आणलं.
बर, मग त्याला मिल्क चालू केलं तुम्ही एक वर्षापूर्वी,
हो हो, एक नाही, आता हे महिना झाला आहे.
आता नवीन चालू केलंय.
हो, नवीन चालू केलं.
बर, काय एकंदरीत तुमचा अनुभव काय
एकंदरीत असं का म्हणजे जवळपास म्हणजे जास्त थोडंसं म्हणजे मारायचं नाही तर असं तर याच्यावरती कलर आणि जास्त चारा खात नव्हता नाही का, तर आता हो त्याच्यापेक्षा आता थोडं जास्त चांगल्या प्रकारे चारा खायला लागलं, महिन्यातच रिझल्ट आला.
पहिला? हां. बरं, रेस आता उतरवला का नाही अजून?
हो, नाही उतरवलं, थोडं पायाला जखम लागल्यामुळं उतरवायचे आता, म्हणजे 1-1.5 महिन्यात उतरव, पाय थोडं क्लिअर झाल्यानंतर.
हां. बर बर, काय झालं होतं पायाला?
हो, लागलं होतं, म्हणजे टांग्यालाच नेलं होतं, पण मग ते पायाला लागलं.
तो रेस त्यासाठी नेलं होतं.
प्रॅक्टिस करायला,
हो
हा, सराव त्याचं करण्यासाठी.
सराव करण्यासाठी. बर, मग तुम्हाला आता काय बदल वाटलाय?
हो, हीच बादली, एक बादली संपली, आता ही महिन्यातच दुसरी चालू केली.
दुसरी आता हे काय मावशी, काय हवस काय
काय आता ह्या पोरांची हाऊस, मला तर गंज भीती वाटते.
चालवायला तुम्ही राहता का?
हो, नाही भाऊ राहतो छोटा.
हे का
हो
पण
चांगलं आहे हो. हा, इतर वेळ काय काम करता?
काय शेतीचा काम आहे.
शेती किती तुम्हाला?
हो, शेती इकडे 5 एकर करतोय आणि 5 एकर तो इकडे.
काय एकर करताय शेती?
तांबाटे आहे, त्याच्यानंतर गहू आहे, कांदे आहेत,
हां हां,
भात.
भात होता.
अच्छा.
हो, सोयाबीन राहते.
बर, मग त्याला वापरतात काही?
त्याला नाही काही वापरत.
काहीच नाही का हो?
नाही.
आता सुरुवातच केली सर त्यांनी. मिल्क चार्जरची माहिती आता मिळाली त्यांना.
अच्छा, तुम्हाला कशी माहिती मिळाली?
जोपळे सरांनी सांगितले ना.
तुमची ती कशी ओळख झाली?
ओळख म्हणजे आपले जयराम भाऊ ना, त्यांनी सांगितलं.
तुमची ओळख कशी काय?
सर, तो माझा मित्रच आहे आणि मी त्यांनी दुकानच खोललं त्याच्या आधीपासून मी दिंडोरीहून एकदा मी ते सॉईल चार्जर तेव्हा तुमचे नवीनच माहिती म्हणजे व्हिडिओ पाहिले तर.
बर, इकडं आलो मी एवढं लांब, इकडं सगळे डोंगर डांगर, इथपर्यंत तुम्हाला कसं काय माहिती मिळाली?
अहो, एक बार आहे नाही का, मला शेतीविषयी माहिती करायची होती, मी असंच व्हिडिओ पाहत होतो तेव्हा तुमचा व्हिडिओ यूट्यूबवरती तुमचा व्हिडिओ पाहिला.
YouTube कधीची गोष्ट ही?
ही आता 4 वर्षाची.
बरं,
तर मग व्हिडिओ पाहता पाहता तुमचे व्हिडिओ मला आवडायला लागले नाही का तुमची एकदम व्यवस्थित. मग मी ते माहिती, मग ते मला नंबर पाहिजे होते ना, मग ते यूट्यूबला नंबर एकाचं शोधले आणि मग त्यांनी मला सांगितलं, मला मला जवळ कुठं शॉप भेटेल का?
काय आवडलं व्हिडिओ मध्ये? हां हां
मग तो बोलाला तुला दिंडोरीला भेटेल म्हणे.
हां हां हां,
दिंडोरीला गेलो, दिंडोरीहून मी पहिल्यांदा एक बिघासाठी 15 गोणे आणले होते. 15 बेडला एक एक गोण टाकली होती.
तेव्हा हां,
हां, तेव्हा फक्त सॉईल चार्जर वापरला होता आणि कृषी अमृत होतं.
कृषी अमृत होतं. हां, बर.
ते टाकल्यावरती ना मला असं म्हणजे आपण ते पहिले कधी वापरेल नाही, मग थोडंसं मी रासायनिक वापरलं होतं.
हां, घाबरत घाबरत. हां,
हां, मग तरी माही नाही का मला मस्त रिझल्ट मस्त वाटले. मग दुसऱ्या वर्षी आहे ना, मग दुसऱ्या वर्षी अजून आणलं.
बर.
आता मागच्या वर्षी मी बेसोडोस पूर्ण 100% मध्ये वैदिक आणि त्याच्यात केलं होतं.
किती टमाटे होते तुमचे?
काय नाही, बिघा भरत होती.
बर, 20 गुंठे. हां, मग हां, काय मस्त बेनिफिट झालं.
हां, बिघाभरसाठी केलं होतं, मस्त बेनिफिट झालं होतं. म्हणजे माझी नेमकी जागा अशी होती ना, ती तिथं खतबीत काहीच टाकेल नसतं. आणि येऊन नाही.
निकस जागा
हां, आणि येऊन असं झालं सर, येऊन माझे आजारपणामुळे मी काय ते केलं नाही ना, नंतर शेती केलं.
आजारपणामुळे.
हां, आणि मग ते नंतर रासायनिक केलं, पण ते मागच्या वर्षीचं जे वापरलेलं होतं ना त्याचं बेनिफिट पण येऊन सुद्धा भेटलं मला त्याचं.
हां, मागच्या वर्षी काय बेनिफिट भेटलं?
हां,
मागच्या वर्षी काय बेनिफिट भेटलं?
मागच्या वर्षी म्हणजे असं तांबटी लावली पहिल्यांदा, माझी ती जागा अशी बाजरीची होती आणि ते धसकट काय येतील ना, कुजलेली जागा, त्याच्यामध्ये आहे ना खाली पूर्ण ते आपले किडकं राहतात नाही का आग, त्यांनी आहे ना माझे प्लॉट पूर्ण आधी म्हणजे चांगला उठला तर नंतर पूर्ण जाम केलं, तरी मी ते प्रयत्न करतच राहिलो.
ओमनी ओमनी. हां हां, वापरीत राहिले. हां,
हां, नंतर फरक पडून गेला मग ते.
बर. माल चांगला निघाला.
हो, निघालं मग माल, म्हणजे एका कुड्याला 50 कॅरेट निघायचे.
किती निघाला? 20 गुंठ्यात.
हां,
बर, चांगले. मग यांच्याकडून तुम्हाला माहिती मिळाली, मग तुम्ही ते
हो, यांच्याकडनं. हो, आता यूज करतोय महिना झाला. हो, रेग्युलर.
रेग्युलर काही व्हिडिओ वगैरे पाहता का?
हो, तुमचे व्हिडिओ बघतो ना.
बर.
हो.
आता याच्यात तुम्हाला काय काय बदल दिसला?
बदल म्हणजे कलर आला, त्याच्यानंतर म्हणजे चारा खात नव्हता तर तो जास्त आणखी चारा खायला लागला.
काय रे पहिलवान, काय
हा, तो आधी पूर्ण चीप होता, आता चालते तबी म्हणजे बारीक होता.
चीप म्हणजे कसा?
बारीक होता अंगामध्ये.
अच्छा, एकदम चपुटी झाला जरा.
हा हा, आता
बर, आता अंग आलंय.
हां, मस्त येऊ राहिलं.
हा अंगाला.
बर बर बर, चमकायला लागला.
कलर पण ते चमकतो आता चेहरा.
हा, चमकायला लागला.
अरे वा, चांगलं आहे मग तर. मग आता उतरायचा रेसला.
हा हा
हो, उतरव आता 1-1.5 महिन्यानंतरच उतरव. हो, आणखी म्हणजे हो.
अच्छा, बर, तिचं कंबर झालं.
हा.
सारा लवलाय मुंबई ठाणा मला अटक केलाय पुन्हा. सारा लवलाय मुंबई ठाणा मला अटक केलाय पुन्हा.
इकडे काय आता ही इकडे या.
मिल्क चार्जर सुरू करण्याच्या अगोदर म्हणजे 15 दिवस अगोदर घेतलेला आहे.
हां, किती दिवस झाले याला चालू करून?
तेव्हा याला पण महिनाच झाला, सोबतच चालू केलं.
चालू करून.
हो.
बर, मग हा केवढा घेतला?
हो, 91,000.
लय चमकत होतो.
चमक आली ना आता मिल्क चार्जर चालू केल्यामुळे.
हा, सोनेरी दिसतोय डायरेक्ट.
त्याचा रंग हे केसासारखा होता पुरा.
काय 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 म्हणल्या?
त्याचा कलर आहे ना वरती पुरं दिसत ना असं होतं.
हे केस आहेत ना खांदे, हा ढवळ असा पूर्ण संपूर्ण होता.
हे समोर समोर. हा हा, म्हणजे फिक्का होता पूर्ण, पांढरा फटक.
हा हा.
हा,
आणि मग हा कलर तसा होता, पण आता लाल पडला एवढे म्हणजे.
बर. अच्छा, म्हणजे कलर आला आता,
हा, 15 दिवसापासून लगेच लाल होत गेला.
नुसतं लगेच बदलच पडून गेला.
हा.
अच्छा, बर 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 बर. दोन्ही पण जनावरांना त्या बी याला, त्या बैलाला बी, म्हणजे दोघांची जुडी असते का?
हो, दोघांची जोडी असते.
हा.
अच्छा, म्हणजे जुडी घरचीच.
हो, घरची. आणि यांचं पण आहे, म्हणजे आम्ही चौघां मिळून घेतलेलं आहे ना, मग चौघांची वासर आहे.
बर. अच्छा, तुम्ही पण आहे का?
हो.
काय हो, तुम्हाला खरंच काय वाटतंय दोन्ही जनावर तुमचे?
त्यांना चालू केलं तर मस्ती फुलं आली न जोशामध्ये आलं.
थोडा जोशमध्ये आला.
हो, जोशमध्ये आला.
हो.
बर, पहा तुम्ही टांगा चांगला मजबूत बनवा आता.
टांग एक सांगून दोन आहे.
हा, टांगा टांगा म्हणलं मजबूत बनवा चांगला, चाक बिक एकदम, कारण दोन्ही बी सैराटी
हो.
हो ना.
<laughs> आहे का नाही? हा, तर ते सांभाळायला जरा अवघडच आहे. ताकद बांध त्याला.
हो ना.
ऐ तुला दम घे, दम घे ना जरा. हा,
संजय.
बादली खातो किती किती चारता याला?
म्हणलं तेव्हा ना खूप शांत होता. हो, त्याला म्हणजे ते 1.5 चमच आहे ना.
आपण म्हणतो ना, आला तेव्हा नाकावर माशी उठत नव्हती.
हा, एकदम शांत होता.
हो.
<laughs> बर बर. त्याला किती ग्रॅम देता याला?
त्याला ते ते दीड
सारखंच चालतंय.
हा,
ते 1.5 चमचे आहे ना, 100 ग्रॅम.
1.5 100 ग्रॅम द्या इकडे.
100 ग्रॅम देता. आणि त्याला
नाही, त्याला पण तेवढंच.
त्याला पण तेवढं 100.
वास ओळखीचा आहे का?
हम्म.
ओळखीचा वास आहे म्हणतो. हा हा, तुम्हाला असं नाही म्हटलं का आता हे नाव मिल्क चार्जर? अरे
संजय.
बस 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 बस, नाव मिल्क चार्जर आणि तुम्ही बैलाला आणि घोड्याला चारते, त्यांना का दूध निघायचं? हा, असा प्रश्न नाही पडला का?
हो, पडला, पण मग ते जोपळे सरांनी सांगितलं ना, काय शर्यतींच्या पण म्हणजे असं जनावरांना चालतो.
काय सांगितलं? म्हणजे कसं गाईमध्ये दूध तयार व्हायला जी ताकद तयार होती की नाही, तीच ताकद याच्यामध्ये मसल्स तयार व्हायला होती.
हो.
म्हणजे मुळात दुधासाठी जे गरजेचं आहे ती ताकद यांनी सगळ्या जनावरांना मिळते. मग शेळी असो, पार अगदी कुत्रा असो, बैल असो, घोडा असो, म्हणजे याच्यामुळे त्याची पचनक्रिया चांगली होती. ती म्हणले तर जे खात नव्हता काही,
हो.
आणि शेण पण आज जाड यायला लागलं.
पचनक्रिया सुधारते, घट्ट यायला ना.
हो.
हा, म्हणजे असं आहे.
काय वाटतंय मिल्क चार्जर चारल्यावर?
रिझल्ट चांगला आलं ना.
हा, पैसे योग्य रीतीने खर्च झाले भाऊ.
रिझल्ट चांगला आलाय.
नाही तर बऱ्याच वेळा असं होतं, फसवणूकच होती. काय वाटतंय?
हो ना.
काही बी नवीन आलं का? काय होती?
ते आणि केमिकलचा वापरला का ते जास्त दिवस टिकत नाही. आणि हे कसं जैविक आहे नाही का, तरी वैदिक आहे
हा हा, वैदिक आहे, वैदिक.
वैदिक.
हा, सुरक्षित एकदम.
असल्यामुळे ते सुरक्षित आहे.
म्हणजे एकंदरीत तुम्ही जे काही वापर करताय, हे वापर केलाय, याचा तुम्हाला समाधान आहे.
हो, समाधान.
म्हणजे नक्की याचा वापर केल्यावर रेसच्या घोड्याला आणि बैलांना काय होतो, फायदा होतो असं वाटतंय तुम्हाला?
फायदा होतो. हो, फायदा.
ओके.
मोठ्या भावाचा मुलगा आहे, मी पण त्याला सल्ला दिला होता.
हा
त्यांनी येऊन तर कांद्याला येऊन पण वापरला होता.
हा,
आता घेवड्याला आणि काकडीला पण त्याचाच भेसवडच भरलं त्यांनी.
दाणेदार आलेले ते वापरा.
हो, तेच
तुम्ही
यशस्वी मूर्तीच आहे पूर्ण सर, त्याची व्हिडिओ राहील आपली,
तेच दिलं ना यांनी.
DAP urea जे वापरता ना, DAP urea, त्याच पैशामध्ये शक्ती सम्राट मिरॅकल वापरा. दाणेदार खत आपली, एक नंबर रिझल्ट.
तेच वापरते. आणि हे दिनकर भुसारे सर, चालू सीझनला कांदे आणि टमाटे होते त्यांची, यशस्वी पूर्ण वापरलं होतं त्यांनी,
एकदम बेस्ट रिझल्ट आलाय सर.
काय रिझल्ट आला?
म्हणजे आपण केमिकल जसं वापरतो ना त्याच्यापेक्षा बेस्ट रिझल्ट असा आहे.
बरोबर आहे. आणि खर्च
प्रमाणात आहे.
आहे ना.
बरोबर आहे. मग मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की तुमच्यासाठी एवढं सगळं चांगलं संधी आहे, तर त्याचा वापर करा. आता इथे तुम्ही याला मिनरल मिक्सचर चारत होते पहिले केमिकलचं, तर काही फरक वाटला कधी? वर्षभर तर चारलंच ना त्याला बी.
हो,
म्हणजे औषधं, गोळ्या औषध चारून केमिकलचे काही फायदा नाही. यांनी काय झाला फायदा जसं झाला तसं शेतीमध्ये पण तुम्हाला फायदा होईल. वैदिक जर तुम्ही जर रासायनिक खतं बंद केले या गोण्या DAP urea 10-26-26, त्याच्याऐवजी तुम्ही वापरलं, तुम्ही वापरलं, तुम्ही वापरलं, काय झाला फायदा यावर्षी?
हो. आणि मार्केटमध्ये इतका चमक दिसत होते मालाला, म्हणजे लोक बघत होते असं.
हां, बरोबर आहे की नाही? माल बी चांगला निघाला, क्वालिटी बी चांगली, क्वांटिटी बी चांगली आणि इज्जत बी चांगली.
हो. हो. हो.
आता आम्ही दोघं एकच दिवशी माल घेऊन गेलो आणि एकच बियाणा होता.
मग सगळ्यांनी वापरा. हां,
हा, फक्त फरक काय झालं, मी येऊन तर ते म्हणजे वापरलं नसलं कांद्याला.
केमिकल वापरलं त्याच्यामध्ये आजारी पडले तुम्ही.
हा, बियाणा एक होता, कांदा त्याच्यापेक्षा माझा कांदा चांगला साईजचा दिसला.
केमिकल वापरलं म्हणून आजारी पडले.
हा, त्याच्या मालाला चमक होती आणि पत्ती, त्याच्यामुळे त्याचा 300 रुपये जास्त विकायला.
हां, कांदा आहे ना, असं करा, सगळ्यांनी वापर करा.
हा, कारण आम्ही दोघांनी एकच त्याच्याजवळूनच मी बियाणं घ्यायचं होतं.
तुम्ही एवढी यंग गँग तुमची सगळे की नाही, सगळ्या यंग गँगनी बरोबर एकमेकाचं प्रबोधन करा. 10-10 गुंठे, 5-5 गुंठ्यावर ट्रायल करा आणि 100% वापरा. हां,
नाही, ते त्यांनी ग्रुप तयार केला आहे सर, प्रत्येकाने 1 एकर सेंद्रिय शेती करायची.
ग्रुप तयार केलेला आहे 50 शेतकऱ्यांचा आणि एक एक एकर करायचे.
करा करा. सेंद्रिय नाही, वैदिक शेती करा.
हो, तेच म्हणते ते.
वैदिक क्षेत्र.
सेंद्रिय शब्द वापरू नका, वैदिक शेती करा.
वैद्यकीय.
आलं लक्षामध्ये?
हो.
अशा प्रकारे करा मस्तपैकी. हां.
चोपडे सर सांगा.
मार्गदर्शन केंद्र जयेश अग्रो चौसाळे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. हिरामन चंद्र जोपळे, मोबाईल नंबर 8999385368.
लोक काय म्हणता, बाजार नाही, परवडत नाही. माल काढा ना तुम्ही.
हो ना.
काय काढा?
माल.
माल. आणि खर्च जास्त नाही, 50-60 हजाराच्या पुढे खर्च नाही. हां, करा यावर 100% करा, थोडंही मिक्स करू नका.
हो.
बरोबर आहे. बाकीचे काय पिका करा तुमच्या का अजून?
तिथं सर्व प्रकारचे भाजीपाला होतो.
हां,
थोडं थोडं सगळ्या प्रकारचे भाजीपाला आहे.
करा तुम्ही, सगळ्यांना वापरा, SSM वापरा, कमीत कमी खर्चामध्ये खूप सुंदर तंत्रज्ञान आहे. आणि सगळ्यांना एकमेकाला वैदिक शेती करून चांगली क्वालिटी काढा.
हो.
आहे का नाही? चला, धन्यवाद.
धन्यवाद.